ए लागा स्वरा उठ की, जेवायच नाही होय?
जेवण नाही.
नाही भूक लागली लागा माणसाला, भूक लागली.
नाही.
आजीन बघ ना काय केलंय, हाय का नाही शिल्लक बघ.
नाही. नाही.
जेवण करून जाऊ लगेच, चल चल.
नाही. जेवण झाले का?
<laughs> नको म्हणती, नको नको म्हणती.
ते का तुम्ही
जायचंय की जेवण केलं की जायचं.
जाताना उद्या
बघा चला चल, जेवाय काय केलं बघूया.
नाही.
उतर तिकडून खाली चल. चला दमानी दमानी चला. तर आता आम्ही जेवण करणार आहे मस्तपैकी. आणि आता दुपारचं टायमिंग होऊन गेलाय बरं का, दीड दोन वाजून गेले. हा हा, हा, चप्पल अगं माझी चप्पल आहे ती देखी. चला या आजीला मला जेवाय काय केलं इथं आजीला होय, मग शेंगा तोडते ती. आता आम्ही जेवण करतो. उपास आहे माझा सोमवार, आज फराळाच केला असेल. शेंगा दाखवतो या शेंगा खायला. आणि शेंगा काय लय लांब लांब भेटत नाही बरं का. तुम्ही कसं काय म्हणताय ताई, अय दादा शेंगा भेटतील का? नाही नाही, ही शेंगा घरी खाण्यापुरतीच केलेली आहे त्या. ही शेंगा हो काही टाकली ती कश काय शेंगा आहे ती नाही का, ही शेंगा खायला. आणि मस्तपैकी आता आम्ही शेंगा आता फराळ खातो पहिलं आणि नंतर शेंग खातो. चला आज राज, अगं मग फराळ दे की. चला स्वरा चला फराळ खातो. फराळ खायतो महत्वाचं म्हणजे स्वराला घेऊन जायचंय. चला स्वरा. लागा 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 ढिगारा आयला ही खरं फॅन लावा पाहिजे होता बरं का. होय आजी, फॅन लावायला पाहिजे होता.
हं? कशाला?
हा उकाडा कसला आहे, वार नव्हतं सुटायला पाहिजे. कोणी चांगलं पडले अगं. पापड उन्हात टाका गेलं तर सगळं वाऱ्यात जात ते.
कशात तिनं फराळाचं काढून?
डब्यात ठेवला असेल ते बघल तोक तोक ते बघल तोक तोक तोक
हं.
होतंय. मग ह्या बघल बघ हो ही
ठेव ठेव कडे आहे. हं.
ताट हे खायचं का तुला? खा खायचं नाही बस. हा ये
मी तिथे का?
तू माझ्या संग दोन घास खा, तसं बस नको, वेड्याचा करायचं नाही. हा बस माडी घालून.
घे हाताने काढून.
बरोबर राहून दे. स्वरा मला पाणी घे काही.
जम चल मागं बेटी.
बस इथं, बस इथं, बस तू. देते आजी पाणी, बस इथं. आणि तसं खातंय खातंय, भूक लागल्यावर काय करू? खायला नाही तर काय बसल होय तसंच. खा की फराळाचं. <laughs> हा तर या. हा, काय तर घ्यायला दे की चमचा बारका दी. या फराळाचं खायला सगळेजण. आणि तू बी जेव आजी, खा दोन घास बरं का आजी हो, दोन घास खा. बाबा फराज घेत चाललंय. कसं काय फराज केली आई? आई करून गेली या. अहो आमची आई लय भारी आहे.
शाखा
आई काय अजून आली नाही बरं का.
आजी
तुला काय पाहिजे बघ. या सगळेजण फराज करा. कोणाकोणा सोमवार आहे सांगा. अं, मी सोमवार धरावा का नाही ती बी सांगा.
हम्म, धरावं का नाही ते सांगते.
काय त्याला काय तवा ती सांगशील म्हणजे काय कोण सांगणार मला?
हम्म, चल मागं.
ती सांगणार, दुसरं काय तवा. दादा फराज धरजा नको, उपास धरजा नको, तू तब्येत तब्येत लय खराब खायला लागली. खातोय मी फराज बघा. आता माझी तब्येत सुधारायला पाहिजे का नाही?
सांगशील.
बघा सरांने आमच्या तर सपाटच लावलाय. काय आता या फराज करायला. चल लवकर बस इथं, इथं बस, बस इथं खाली. मग जाऊ आपण. मग येणार नाही मग. मग इथं बस. लय तुझं कुठं चाललाय. बस इथं, बस इथं, बस इथं, इथं बस. चल इकडं. हा काय तुला पाहिजे सांग. कुठानच केलं तिने, साखरच खाल्ली तो. म्हणजे फराज कराय गेली,
पप्पा खाण्याची का?
फराज जोरात झालंय बरं का.
पप्पा पप्पा नेते पप्पा दा पप्पा देण्याचे खायला मामा नेते का?
हा काय कुठं? हा न्यायचं तर काय. हम्म हम्म तुला बी घेऊन जायचं.
मग का
या आणि माई लेकरं काय करतोय, फराज खातोय बा फराज.
ताई का?
तुम्हाला दाखवतो अगोदर या फराज करायला. आता काय झालंय, हाताने धरला एकट्यानेच. आहे का नाही स्वरा? होईल खाली ठेव तिथं. ए माझी चप्पल काढ की आता. चला झालं फराज करून. आता काय करायचं माहितीये का? वारच लय झाडतंय बेकार होई, लय वार बेकार झाडतंय. मुंबईला पाऊस आहे का सांगा, मुंबईला पाऊस आहे का सांगा कमेंट करून. आहे का वार? आणि स्वरांची तिला पाहिजे खेळायला. बस काय म्हणती, खेळती बैल का? तिला खेळायला माणसं लागते, दुसरं काय नाही हो. बाकी काय तुमचं झालं का बघा जेवण दुपारचं? आमचं जेवण झालं. आता बघा ती गप्पच बसणार बघा, कारण का माहिती आहे का तिला माहिती आहे आता. आता पप्पा काय करणार आहे तू, पप्पा काय करणार तिला माहिती आहे. हाय का माहिती तुला? बघ कशी गप्प बसली आता, हाय का? लय चाबरी आहे पोरगी, अहो, काय तुम्हाला सांगू उपयोग आहे. जेवण नीट करून देईना,
देते.
काम बी करून द्यायला, काम करायला लागलं का नाही पप्पा आणि पप्पा आणि पप्पा आणि पप्पा, जेवण सो करून दुपार देत नाही दोस्तांना.
पप्पा पप्पा पप्पा
काय आता तुम्हाला सांगू उपयोग आहे, लय अवघड आहे माझा जाऊन. आहे का? हा व्हिडिओ कसा वाटतोय ताईंनो? मग आता व्हिडिओ इथंच थांबवतो दोस्तांनो.
पप्पा.
हवाई स्वरा कशी करते अजून पहिलं का? आहे का ती शांत बसती का? लय वार बेकार सुटते, लय वार बेकार, खतरनाक वार आहे. आणि काय सुसानच वार वार सुसून दे ना. मुंबईला पाऊस चालू होत असेल आता, मला वाटतं ही पालखीच्या मागच पाऊस चालू होईल. जशी जशी पालखी पुढे येईल तसं पालखीच्या मागे पाऊस चालू होईल. आणि यंदा पालखीत बघा पाऊस आहे, लय पाऊस आहे. चला घ्या काळजी तुम्ही सगळी दोस्तांनो ताईंनो. कसं आहे, जिथं पाऊस आहे, जिथं पुलावरून पाणी जातोय, पूल पडतोय, अशा ठिकाणी तुम्ही थांबू नका, धबधब्या ठिकाणी थांबू नका, स्वतःची काळजी घ्या, बाकी काही नाही. आणि बाय सगळ्यांना, हा व्हिडिओ इथंच थांबवतो.